श्रीमद परमहंस श्री तुकाराम महाराज चरित्र, श्री तुकाराम महाराज संस्थान, येहळेगाव, जिल्हा परभणी. श्री चिन्मयमूर्ती प्रसन्न परमपूज्य श्री वामनानंद महाराज की जय. परमपूज्य श्री माधवानंद महाराज की जय. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. श्री चिन्मयमूर्ती सहजानंद ब्रह्मानंद गुरवे नमः. जय जयाजी देवकी नंदना पुराण पुरुषा नारायणा अनादिसिद्धा मनमोहना परात्परा सद्गुरु. बाह्य तू होसी सगुण अंतरी अससी निर्गुण सर्वाठाई व्यासपूर्ण सारखाची. हृदय गुहे भीतरी चित्ती वससी निरंतरी मनपांगे निर्धारी कार्य सर्व करीसी. चित्ती कैसे तुझे ठाण याचे करू जाता विवरण. पुसता श्री गुरु कारण आज्ञापिती स्वये. चित्त असे अपांश त्यासी बुद्धीत प्रवेश. बुद्धी देवकी निश्चयास अनुभवे आले पाहिजे. कळल्या वाचून निश्चय ती कैसी देवकी होय. सांगावे जे गुरुराय कृपा करुणी. अरे राहते ती आत्मयापासी आणि ते आत्मत्व अनुभवासी. म्हणून देवकी तिजसी संते संज्ञा केली. बुद्धीस पात्रता साधावी पात्री जल योजना करावी. जलात प्रतिबिंबता लक्षावी आत्म्याची. चित्ताचे नाव वासुदेव ते चित्त बुद्धीचे वैभव. उभयता योगे अभिनव प्रतिबिंब प्राप्त. त्या प्रतिबिंबाची व्याप्ती तयासी वासुदेव बोलती. जीव ब्रह्माची गती देही ऐसीच असे. ही अनुभवाची खून जाणावी बा आपुली आपण. तेव्हा सगुण देवकी नंदन हृदयी कोंदे. जोवरी ऐसे नाही कळले तोवरी बहुतेक श्रमले. नाना साधनी थकले झाले रानभरी. जपतपादी अनुष्ठान करीती याची कारण. शेवटी श्री गुरु वाचून निर्फळची जाणीजे. ही श्री गुरु तुमची करणी अज्ञासी अप्राप्त त्रिभुवनी. म्हणून मस्तक चरणी ठेवितो देवा. संत तेची गुरु दुसरा नसे विचारू. करिता संत स्मरणी आदरू मन धावे. वाटे मनी स्तवावे चरित्र संताचे जीवे भावे. तेने तुम्हासी व्हावे समाधान. तुम्ही प्रसन्न झाल्यावरी मुक्यासी फुटेल वैखरी. आणि संत चरित्र निर्धारी सहजसी बोलेल. दयार्द होऊनी संत अंतःकरणी देऊनी स्फूर्ती. आप आपणा बोलवती संत रूपे. पूर्वी केले निरूपण निजभक्त तुकयाचे गुण. अघटित करणी करुणी अलिप्तपण राहे देही विदेही. राहिले उर्वरित चरित्र अवर्णनीय जे विचित्र. श्रवणे पठणे पवित्र श्रोते जन. कोणे एके समयी भेटीस आले सिद्ध गोसावी. तुकारामासी धरुणी पाही नेते झाले गर्तेत. ते दोघेही डोंगी कुटील परिस्वामी सदा निर्मळ. भूमी आप आणि जळ पंचभूतेही समत्वे.
ते अभिमाने नाडिले, बळेच तुकयाने धरिले. भुया रामाजी नेता बळे, नवल कैसे झाले पै. समाधी सिद्धी तुकयासी दासी, रक्षण करती अहर्निशी. सदा उभ्या सेवेसी, अबाधेसी सर्वदा. हे कुटील दोघे जन, सायासे करीती साधन. समाधी जाऊनी अहंकार गुण, नाडिले तयासी. यासी एक पक्ष लोटला, कुटील मुकले प्राणाला. तुका अवलोकी तयाला, तो प्रेते होऊन पडियले. तुकाराम झडकरी, आले विवरा भीतरी. मोकळे करुणी पाहता सत्वरी, तव ते अचेतन पडियले. स्वतः उठण्याची शक्ती नाही, प्राणची नसे त्या देही. संतास छळीता पाही, अपायी पडिले. तपाभिमाने नाडिले, संत दृष्टीस नाही भासले. छूफू विद्येने फुगले, छळन केले संताचे. धर्म छळले जाण, अपमानिले कौरव सैन्य. रौरव नरक जाण, प्राप्त झाले कौरवा. शेवटी धर्मराज दयाळू संत, सर्व दुष्टांचा उद्धार करीत. ते जाणूनी ध्यानात, काय करी तुकया. छडी मारिता प्रेतावरी, उठून बैसले कर्माचारी. मिठी मारिता चरणावरी, तुकयाचे ते धवा. म्हणती आम्हा गुरु भेटले, क्षमा मागुनी निघाले. गर्वरहित थिजले मना माझी. त्यांचे मनी इच्छा होती, की तुकयाची वाढवी कीर्ती. त्याची करावी फजिती, आपण श्रेष्ठ व्हावे. परी तो भगवत भक्त खरा, साह्य करी केले रुक्मिणीवरा. काय भीतो मंत्रातंत्रा, सर्व साधने साधिले. ऐसे अपमानिले गोसावी, प्रीत कृष्णमुख केले पाही. दिवसे दिवस अंत नाही पराक्रमा ज्यांचे. मुक्त मुमुक्षु विषयी, दर्शने पावन होता लवलाही. जो जैसा भावे येई, तैसे तया दिसती. बाळासी बाळ विषयी जना विषयी केवळ. मुक्तासी संत निश्चळ दिसती पै. शिव्या देऊनी पाहती, परी लोक पिच्छा न सोडिती. जनीवनी पाठलाग करती, रात्रंदिन चैन नाही. जनाचे तापाभेने, सदा राहती रानोराने. एखादे समय गुप्त मार्गाने, जाती कोठेही. एके समय सूर्यग्रहण, आले होते गहन. पर्वकाळ थोर म्हणून, इच्छा धरली गंगेची. स्नान करावे गंगेचे, मनी स्फुरले तुकयाचे. दर्शन होईल कैसे आजीचे दिनी. 10 येथेच वाजले, पर्व फार समीप आले. 4 योजना पाहिजे क्रमिले एका घंट्यात. लोक म्हणती नांदेड दूर, 16 कोस मध्ये डोंगर. घोडे तरी काय जाणार अल्पकाळात. वेळ बिलकुल उरली नाही, निश्चय टळेल संशय नाही. येण्यास कोणी राजी नाही समागमे तुकयाचे. सकळासी पुसुनी पाहिले, बहुतेकास खोटे भासले. भाविक दोघे निवडले, एक स्त्री आणि पुरुष. स्त्री होती जमेदाराची, समागमे पुरुष एकची. नेत्र झाकिता उभयतांची, गंगातीरी उभी पाहे. पाहे नंदी ग्रामनगर, आश्चर्य करीती नारी नर. स्नानदान पर्वकाळ घडला गुरुकृपे. लागला श्री गुरुचा हात, तोची पर्वकाळ सर्वत्र सर्वात. त्याहीवरी ग्रहण निश्चित, तेथे आनंदासी काय उणे. पहा पहा निश्चयाचे बळ, गुरुकृपे साधिला पर्वकाळ. अभक्तासी संशय जाळ, कुतर्काने पडिला. उलट येऊनी सांगती, सर्वत्राची केली भ्रांती. मग पश्चाताप करीती, चुरमुरते ठाईचे ठाई.
कोणे एके अवसरी निघाली तुकेंद्राची स्वारी. दर्शना कारणे निर्धारी आज गुरुचे. पुसदास आले सत्वर समाधिस्थ विठ्ठल किंकर. मरोणी जिवंत निरंतर संत सदा चिरंजीव. तुका आल्याचे कळले लक्षावधी लोक जमले. दर्शन मात्रे संतोषले नगरवासी जन. अंत नाही जत्रेचा तो तालुका इंग्रजीचा. पहारा आला पोलिसाचा बंदोबस्ता कारणे. चहूकडे नाकेबंदी केली परी अगणित यात्रा जमली. पोलीस जवाने थकली कोठवरी निवारिती. होते नरसिंह देऊळी गर्दी फारच झाली. जवानांची ही मती खचली हे पाहिले तुकयाने. देवालया आत शिरले दोन्ही कपाटे बंद केले. आतील आत गुप्त झाले प्रगटले नदी तीरी. मग समाधीचे दर्शन घेतले आजे गुरु मनी पाहिले. तेथून सत्वर निघाले निज ग्रामाप्रती. मग तव मार्गात एक अतिवृद्ध बाई कंटाळली होती आपुली देही. शरणागत होऊन लवलाही म्हणे मी बेजारले देहासी. कधीतरी देह जाणार परी अंतकाळी पाय नाही मिळणार. आताची मस्तकी ठेवून कर न्यावेजी वैकुंठा. आजवरी संसार पाहिला आता ऐकू न ये कानाला. नेत्रहीन शक्ती पायाला राहिली नाही. बसली जागा उठवेना अन्न कोणी घालेना. खाल्ले ते पचेना ऐसे जाहले. कृपा करुणी दयाळा श्री हात पाहिजे ठेविला. मी न सोडी चरणाला म्हणून मिठी मारिली. शुद्ध भाव जाणूनी म्हातारी दया उपजली अंतरी. बोलती ऐसा प्रकार गोचरी दिसूनी आला. वाचुनी काही नसे अर्थ इचेनी काही नसे स्वार्थ. इजसी तात्काळ दावणे परमार्थ देहातीत करावे. ऐसे आणूनी ध्यानी कर शिरावर ठेवूनी. तात्काळ जीवित्व त्यागुनी देह त्यागविते जाहले. संत चरण ज्या लागती त्यासी का होय अधोगती. पावनी उत्तम पदप्राप्ती कलेवर पडियले. जो जो घडण्याचा प्रकार तैसा देहाचा झाला विचार. पुढे होईल जे जे चरित्र कळो येईल स्वभावे. एकाग्र करुणी चित्त श्रवण करोत सज्जन संत. पावोत उत्तम पदप्राप्त अज अव्यय जे. स्वस्ति श्री संत लीलामृत परमहंस तुकाराम चरित्र मंदमुखी जीवन बोलत तृतीयोध्याय गूढः. श्रीकृष्णार्पणमस्तु. श्री तुकाराम चरित्र तृतीयोध्यायः समाप्तः. ॐ नमो भगवते तुकारामाय सर्वसाक्षी वामनानंदाय नमः.